वाचलेलं लक्षात ठेवण्याचे उपाय शोधत असताना तुम्ही आत्तापर्यंत अनेक उपाय शोधले असतील किंवा या संदर्भातील अनेक व्हिडिओसुद्धा पाहिले असतील, पण तरीही तुम्हाला समाधानकारक माहिती मिळाली नसेल तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. मला आशा आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमची लक्षात न राहण्याची समस्या नक्कीच दूर झालेली असेल, कारण या व्हिडिओमधून मी वाचलेलं लक्षात राहण्यासाठी अशा 4 अद्भुत पद्धती सांगणार आहे ज्या कदाचित तुम्ही आत्तापर्यंत कधीच ऐकल्या नसतील. त्या पद्धती जाणून घेत असताना मी या संदर्भात इतरही काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे, ज्यामुळं तुमचा अभ्यासात लक्षही लागेल, तुम्हाला अभ्यास करायची गोडीही लागेल आणि मुख्य म्हणजे वाचलेलं लक्षातसुद्धा राहील. पण जशी तुमची लक्षात राहत नसल्याची तक्रार आहे तशीच माझीसुद्धा एक तक्रार आहे. ती म्हणजे व्हिडिओ पाहणाऱ्या अनेकांना एक सवय असते. ती सवय म्हणजे ज्या गोष्टीसाठी तुम्ही व्हिडिओ प्ले केला त्यातली तुम्हाला आवश्यक असलेली माहितीच फक्त पाहता. अर्थात हे चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही, पण व्हिडिओच्या सुरुवातीला, मध्ये किंवा शेवटी काय सांगितलंय हे तुम्ही जाणूनच घेत नाहीत. आता हेच पहा, मी सुरुवातीला सांगितलं की लक्षात ठेवण्याच्या मी 4 पद्धती सांगणार आहे, की लागलीच काही जण त्या 4 पद्धती कुठून सुरू होतात याचा बरोबर अंदाज घेऊन तिथपर्यंत व्हिडिओ स्किप करतात आणि तिथून पुढचाच व्हिडिओ पाहतात. बरं, यामुळं होतं काय तर व्हिडिओमध्ये महत्त्वाचं अजून काय सांगितलंय, यात अजून कोणती महत्त्वाची माहिती सांगितली आहे, व्हिडिओ सांगितलेल्या पद्धतींचा आणि त्याच अनुषंगाने सांगितलेल्या इतर माहितीचा कसा संबंध आहे, हे व्हिडिओ पूर्ण पाहिला नसल्याने मग मनाचा गोंधळ निर्माण होतो. याच गोंधळातून मग पुन्हा एखाद्या अशाच व्हिडिओचा शोध सुरू होतो आणि तिथंही परत हीच चूक केली जाते. त्या व्हिडिओतूनही समाधानकारक माहिती मिळाली नाही की परत आणखी एका व्हिडिओचा शोध घेतला जातो. आपल्या अशा अर्धवट माहिती घेण्याच्या सवयीमुळं हे चक्र असंच सुरू राहतं. त्यामुळं असं करू नका. वेगवेगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओंचा शोध जरूर घ्यावा, पण संबंधित व्हिडिओ पाहताना त्यातून अपूर्ण माहिती कधीच घेऊ नये. फक्त हाच व्हिडिओ नाही तर तुम्ही कोणताही व्हिडिओ पाहत असाल तर तो संपूर्ण पहा, तरच त्या व्हिडिओमधून सांगणाऱ्याला नेमकं काय सांगायचं आहे हे तुमच्या लक्षात येईल. त्यामुळं एकावेळी एकाच व्हिडिओवर लक्ष द्या, कारण लक्षात ठेवण्यासाठी आधी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं असतं. तुम्ही जर थोडा थोडा व्हिडिओ पाहिला तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. असो, तर आपल्यापैकी अनेकांची अशी तक्रार असते की आम्ही खूप अभ्यास करतो किंवा खूप वाचन करतो, पण आमच्या लक्षातच राहत नाही. खरं तर वाचन करत असताना कळत नकळत आपल्याकडून अशा काही चुका होत असतात की त्या चुकामुळं आपण कितीही वाचलं तरीही लक्षात मात्र काहीच राहत नाही. झोपून वाचन करणं, जेवण करत असताना समोर पुस्तक ठेवून वाचणं, विषय लक्षात न घेता फक्त घोकंपट्टी करणं, पूर्ण एकाग्रतेनं वाचन न करणं, वाचन करत असताना सतत मोबाईल चेक करणं, अशा काही ठराविक चुका सांगता येतील. तुम्हीसुद्धा या चुका करत असाल तर तुम्हाला त्या चुका आधी सुधाराव्या लागतील. एकदा का या चुका सुधारल्या की मग वाचनाचा पुढचा मार्ग सुकर होतो. वाचलेलं लक्षात राहावं यासाठी सर्वात पहिली गोष्ट करायची ती म्हणजे तुमच्या लक्षात राहत नाही हा गैरसमज आधी मनातून काढून टाका. त्यासाठी रोज रात्री झोपताना स्वतःलाच म्हणा की आज केलेला सर्व अभ्यास माझ्या लक्षात आहे.
मी आज जे जे काही वाचलेलं आहे ते मला आठवत आहे. मग एकदा का मनाला अशी सवय झाली की मग हळूहळू सगळं आठवायला लागतं आणि लक्षातसुद्धा राहतं. वाचन करून झाल्यानंतर जसंच्या तसं आठवणार नाही आणि खरं म्हणजे जसंच्या तसं आठवणंही गरजेचं नसतं. तुम्ही जर जसंच्या तसं लक्षात राहण्यासाठी पुन्हा पुन्हा वाचत असाल किंवा नंतर जसंच्या तसं आठवण्याचा प्रयत्न करत असाल तर याला वाचन म्हणत नाहीत, तर याला पाठांतर म्हणतात. आणि पाठांतर केलेलं कधीतरी विसरून जाण्याची शक्यता असते, म्हणून गोकमपट्टी किंवा पाठांतर करत बसू नका. तर आपण जे काही वाचणार आहोत त्यातला विषय आधी समजून घ्या. एकदा का विषय समजला की मग तो तुम्ही तुमच्या भाषेत व्यक्त करणं अपेक्षित असतं. पण व्यक्त होण्यासाठी आधी वाचलेलं आठवायला तर हवं. मग वाचलेलं लक्षात कसं ठेवायचं ते जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे वाचलेलं लक्षात ठेवण्याच्या मी 4 पद्धती सांगणार आहे. त्या पद्धती जाणून घेण्याआधी व्हिडिओ पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. असो, तर वाचलेलं लक्षात ठेवण्याच्या अनेक पद्धती सांगता येतील, पण आता मी ज्या काही 4 महत्त्वाच्या पद्धती सांगणार आहे त्या पद्धती अत्यंत प्रभावी आणि परिणामकारक आहेत. त्यातलीच पहिली पद्धत म्हणजे अर्धा तास वाचन आणि अर्धा तास विश्रांती. वाचन हे एकसलग करायचं नसतं, तर ते टप्प्याटप्प्यात करायचं असतं. कारण वाचनाचे टप्पे पाडल्याने अवघड वाटत असलेला विषयसुद्धा लक्षात राहण्यास खूप मदत होत असते. अनेक जण असेही असतात की ते एकाच दिवशी संपूर्ण पुस्तक वाचून काढतात, परंतु त्यांना जर विचारलं की काय होतं त्या पुस्तकात, तू जे वाचलं आहेस त्याबद्दल थोडंसं सांगू शकशील का, तर तेव्हा त्यांना संपूर्ण पुस्तक वाचून देखील वाचलेलं व्यवस्थित सांगता येत नाही. मुळात ते आठवत नाही. पण हेच वाचन जेव्हा टप्पे पाडून केलं जातं तेव्हा ते लवकर लक्षात राहतं. त्यासाठी आधी तुम्ही फक्त अर्धा तास वाचन करा आणि त्यानंतर अर्धा तास विश्रांती घ्या. मग या अर्ध्या तासात तुम्ही तुमची इतर कामे देखील करू शकता. मात्र अर्ध्या तासांची विश्रांती घेतल्यानंतर जरा वेळ शांत बसून दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि मगाशी अर्ध्या तासात आपण जे काही वाचलं होतं ते आता आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. एकाच वाचनात सगळंच तुम्हाला आठवणार नाही, पण जेवढं तुम्हाला आठवतंय ते स्वतःशीच व्यक्त करा किंवा एखाद्या वहीवर लिहून काढा. त्यानंतर पुन्हा ते पुस्तक जवळ घ्या आणि तुम्ही आठवून वहीवर लिहिलेला आणि पुस्तकातला मजकूर एकदा पाहून घ्या. तेव्हा तुम्हाला जाणवेल की आपण यातलं थोडं का होईना आठवण्याचा आणि लिहिण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की तुम्ही जेवढं लिहिलंय तेवढंसुद्धा खूप आहे, कारण हे तुम्ही फक्त एका वाचनातून आणि विशेष म्हणजे फक्त अर्ध्या तासाच्या वाचनातून आठवून लिहिलं आहे. मग आता विचार करा की फक्त अर्ध्या तासांच्या वाचनातून तुम्ही एवढंसं का होईना आठवू शकता, लिहू शकता, तर वारंवार वाचल्याने किती आठवाल आणि किती लिहाल. एकदा का तुम्हाला अशी सवय लागली किंवा असं जाणवायला सुरुवात झाली की आपण वाचलेलं आता आपल्या लक्षात राहत आहे, तेव्हा हळूहळू आपलं वाचन वाढवत न्यायचं आहे. तेव्हा वाचलेलं लक्षात ठेवण्यासाठी या पद्धतीचा अवलंब एकदा जरूर करून पहा. दुसरी पद्धत म्हणजे वाचलेलं व्हिज्युअलाइज करा. सगळ्यात आधी आपण जे वाचतो आहोत त्याचा आधी विषय समजून घ्या.
पुस्तकात लेखकाला नेमकं काय सांगायचं आहे ते देखील माहीत करून घ्या. पुस्तकाची प्रस्तावना वाचून तुम्ही ते माहीत करून घेऊ शकता. तेव्हा वाचत असताना वाचलेलं आपल्याला कळतंय का ते देखील माहीत करून घ्या. कारण कित्येकदा पुस्तक वाचत असताना डोळे तर अक्षरावरून फिरत असतात, पण समजत मात्र काहीच नसतं. म्हणून वाचत असताना आपल्याला हे खरंच समजत आहे का, ते डोक्यात झिरपत आहे का, असा प्रश्न स्वतःला एकदा जरूर विचारून पहा. हे सांगण्यामागचं कारण असं की जेव्हा या सगळ्या गोष्टी क्लिअर असतील, अगदी स्पष्ट असतील, तेव्हाच तुम्ही वाचलेलं छानपैकी व्हिज्युअलाइज करू शकता. व्हिज्युअलाइज केल्याने वाचलेलं चांगल्या प्रकारे लक्षात राहतं. एखादा सिनेमा पाहिल्यावर आपल्याला त्याची स्टोरी लगेच लक्षात राहते. तो लक्षात राहावा यासाठी फारसा प्रयत्न करावा लागत नाही, कारण व्हिज्युअल गोष्टीमध्ये आणि स्टोरीमध्ये आपल्याला अधिक रुची असते. म्हणून आपण कोणत्याही अवघड वाटणाऱ्या विषयाची एक स्टोरी बनवून लक्षात ठेवू शकतो. ही ट्रिक तुम्ही कोणत्याही विषयावरचं पुस्तक वाचताना वापरू शकता. लक्षात ठेवण्याची तिसरी पद्धत म्हणजे दुसऱ्याला शिकवा. याचा अर्थ असा की तुम्ही वाचलेलं दुसऱ्या व्यक्तीला समजावून सांगा. तुम्ही कोणतं पुस्तक वाचलं आहे, त्यातलं नेमकं काय वाचलं आहे आणि त्या पुस्तकात नेमकं काय सांगितलं आहे हे तुम्हाला तुमच्या मित्राला किंवा कोणत्याही ओळखीच्या व्यक्तीला सांगायचं आहे. ते तुम्ही तुमच्या घरच्यांनाही सांगू शकता. वाचलेला भाग घरच्यांना सांगितल्यानंतर घरच्यांकडून तुम्हाला कॉम्प्लिमेंटही मिळू शकते. त्यामुळं कायम घरच्यांशी, मित्रांशी, इतर कोणत्याही जवळच्या व्यक्तींशी चर्चा करा. वेगवेगळी पुस्तकं वाचणाऱ्या अभ्यासू आणि सकारात्मक लोकांच्या संपर्कात राहा. त्यांच्याशी वेगवेगळ्या पुस्तकांविषयी गप्पा मारा आणि तुम्ही वाचलेल्या पुस्तकांची त्यांना माहिती सांगा. वाचन केल्यानंतर असं इतरांसमोर व्यक्त होण्याच्या पद्धतीमुळं तुमची समज आणि स्मरणशक्ती मजबूत होण्यास मदत होईल. त्यामुळं पुस्तक वाचलेलं जर तुमच्या लक्षात राहत नसेल तर ही पद्धत एकदा जरूर ट्राय करून पहा. चौथी आणि शेवटची पद्धत म्हणजे अप्लाय the information, म्हणजेच वाचलेलं लागू करा. आता लागू करा म्हणजे नेमकं काय करायचं असा प्रश्न काहींना पडू शकतो, पण हरकत नाही. वाचलेलं लागू करणं म्हणजे वास्तविक जीवनातील परिस्थितीमध्ये त्याचा वापर करणं. नाही समजलं? अजून सोपं करून सांगतो. तुम्ही जे काही वाचलं असेल त्याचा आपल्या प्रत्यक्ष जीवनाशी काय संबंध आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करा. समजा तुम्ही छत्रपती शिवरायांच्या किल्ल्याविषयी माहिती वाचत असाल तर तुम्हाला तो किल्ला कुठं आहे, तो कसा दिसतो हे फक्त वाचून कळणार नाही. वाचलेलं कदाचित तुम्ही विसरून जाल, पण जर ते लक्षात ठेवायचं असेल तर वाचनाबरोबरच तुम्हाला तो किल्ला प्रत्यक्ष जाऊन पाहावा लागेल, तरच त्या किल्ल्याची भव्यता अधिक चांगल्या पद्धतीने कळू शकेल. आणखीन एक सोपं उदाहरण देतो. साखर निर्मितीविषयी माहिती वाचत असताना जेव्हा आपल्याला समजतं की साखर ही कारखान्यामध्ये तयार केली जाते, पण कारखाना नेमका कसा असतो, साखर बनण्याची प्रक्रिया कशी असते ते प्रत्यक्ष कारखान्याला भेट दिल्याशिवाय कळणार नाही. किंवा अनेकदा असंही उदाहरण दिलं जातं की साखर गोड असते, पण हे फक्त बोलून किंवा वाचून कळत नाही, तर ती आधी खाऊन पाहावी लागते.
ATMमधून पैसे काढता येतात हे तुम्ही कुठेतरी पुस्तकात वाचलं आहे, पण जोपर्यंत तुम्ही स्वतः ATM card ATM मशीनमध्ये टाकत नाहीत, ATMमधून पैसे काढत नाहीत, तोपर्यंत तुम्हाला ATMमधून पैसे काढण्याची पद्धत माहीत होणार नाही. समजा नियमित योगासने करण्याचे फायदे या विषयावरचं पुस्तक तुम्ही वाचत आहात. या पुस्तकात योगासने करण्याचे अनेक फायदे सांगितले आहेत, पण योगासनांचे फायदे होतात हे फक्त वाचून कळणार नाही, कारण कदाचित वाचलेलं विसरण्याची शक्यता असते. त्यामुळं योगासनांचे फायदे जाणून घ्यायचे असतील तर आधी आपल्याला योगासनांचा अभ्यास करावा लागेल. प्रत्यक्ष नियमितपणे योगासनं करावे लागतील तरच त्याचे फायदे आपल्या लक्षात राहतील. आता एवढी उदाहरणं दिल्यानंतर वाचलेलं लागू कसं करायचं किंवा त्याचा आपल्या जीवनाशी कसा परस्पर संबंध आहे हे पडताळून पाहण्याची कला तुम्हाला समजलीच असेल. एकूणच अर्धा तास वाचन आणि अर्धा तास विश्रांती, वाचलेलं व्हिज्युअलाइज करणं, दुसऱ्याला शिकवणं किंवा वाचलेलं इतरांना सांगणं आणि वाचलेलं प्रत्यक्ष जीवनात लागू करणं या चार अद्भुत पद्धतींच्या सहाय्याने तुमची वाचलेलं लक्षात ठेवण्याची क्षमता वाढण्यास नक्कीच मदत होईल. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील किंवा काही शंका असतील तर त्या comment करून जरूर कळवा. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.